नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना मागील आठवड्यापासून हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळायला सुरुवात झालेली आहे. मात्र अद्यापही काही जिल्ह्यांमध्ये या धान बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेली नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून बोनस वितरणाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. प्रथम जिल्हा आहे गोंदिया. मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यासाठी एकशे ऐंशी कोटी एकसष्ट लाख रुपयाचा निधी जिल्हा फेडरेशनला उपलब्ध झालेला होता आणि हा वितरण झालेला सुद्धा आहे. मात्र गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी विकास महामंडळावर जे काही नोंदणीकृत शेतकरी आहेत अशांना मात्र या बोनसचे वितरण झालेले नाही. शुक्रवारपर्यंत हा आदिवासी विकास महामंडळाचा बोनस गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलेला नव्हता. पुढील जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोलीसाठी अठ्ठेचाळीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा निधी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे आलेला होता आणि मागील आठवड्यात आदिवासी विकास महामंडळाकडे सुद्धा निधीची पूर्तता करण्यात आलेली होती. या निधीचे वितरण गडचिरोली जिल्ह्यातील नोंदणीकृत शेतकऱ्यांना मागील सोमवारपासून होणार असल्याचे स्पष्ट केले होते. मात्र जिल्हा मार्केटिंग फेडरेशनचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर आले, परंतु आदिवासी विकास महामंडळाचे पैसे शुक्रवार चार वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलेले नव्हते. त्यानंतर शुक्रवारी सायंकाळी काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस जमा झाला असल्याचे मेसेज त्यांच्या मोबाईलवरती आलेले होते. तर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये जिल्हा मार्केटिंग फेडरेशनचे पैसे जमा झालेले आहेत. काही केंद्रावरील आदिवासी विकास महामंडळाचे सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. जे काही राहिलेले शेतकरी आहेत अशांच्या खात्यावर सोमवारी अथवा मंगळवारपर्यंत पूर्णतः जमा होईल. पुढील जिल्हा आहे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यासाठी एकोणसत्तर कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनला उपलब्ध झालेला होता. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी आदिवासी विकास महामंडळाकडे धानाची नोंदणी अथवा विक्री केलेली होती अशांसाठी पंचवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला होता. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा धान बोनस निधीचा वितरण शुक्रवारपासून व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस जमा झाला असल्याचे मेसेज आलेले आहेत. तर मित्रांनो, पुढील जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे दोनशे तेरा कोटी बारा लाख रुपयाचा निधी आलेला होता आणि येथील खरेदी केंद्राची संख्या होती दोनशे चौतीस. मागील बुधवारीच अडतीस केंद्रावरून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम वितरित करण्यात आलेली होती आणि ह्या वितरणाची प्रक्रिया भंडारा जिल्ह्यामध्ये निरंतर चालू आहे. तर येत्या सोमवारपर्यंत संपूर्ण भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस निधी वितरित होणार आहे. मित्रांनो, राज्यातील दहा जिल्ह्यांना धान बोनस वितरणासाठी जिल्हानिहाय निधीचे वितरण झाले. यामध्ये नागपूरला त्रेसष्ट कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला होता.
मात्र मागील गुरुवारपर्यंत नागपूरमधील कुठल्याच शेतकऱ्यांना या धान बोनस निधीचे वितरण झालेले नव्हते. शुक्रवारी सायंकाळी मात्र काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस निधी वितरित झाले असल्याचे मेसेज त्यांच्या मोबाईलवरती आलेले होते. तर काही खरेदी केंद्रावरून नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हा धान बोनस निधी आलेला आहे. मित्रांनो, पुढील जिल्हा आहे नाशिक जिल्हा. वित्त विभागाने नऊशे कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिली आणि ह्या नऊशे कोटी रुपयाचा निधी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे जवळपास सहाशे सत्तर कोटी रुपयाची निधी वितरित करण्यात आली आणि आदिवासी विकास महामंडळाकडे दोनशे तीस कोटी रुपयाची निधी वितरित करण्यात आली. मात्र ज्या दहा जिल्ह्यांमध्ये धान बोनस निधीचे वितरण जिल्हा मार्केटिंग फेडरेशनकडे करण्यात आले यामध्ये नाशिक जिल्ह्याचं कुठेही नाव नव्हता. तर या धान बोनस निधीचे वितरण नाशिक जिल्ह्याला झाले आहे किंवा नाही हे अद्यापपर्यंत अपडेट नाही. तर शेतकरी मित्रांनो, येत्या मंगळवारपर्यंत ह्या धान बोनस निधीचे वितरण शेतकऱ्यांच्या खात्यावर पूर्णतः वितरित केले जातील असे प्रशासनाकडून सांगितले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जे काही संपूर्ण नोंदणीकृत धान उत्पादक शेतकरी आहेत अशांसाठी अठराशे कोटी रुपयाच्या निधीला शासनाने मंजुरी दिली होती आणि आता पहिल्या टप्प्यामध्ये नऊशे कोटी रुपयाचंच वितरण केलेलं आहे. म्हणजेच येणाऱ्या दुसऱ्या टप्प्यामध्ये नऊशे कोटी रुपयाचा निधी हा राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे आणि त्याचे वितरण या जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राज्यातील विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सोमवारपासून म्हणजेच तीस जूनपासून सुरुवात होत आहे आणि यामध्येच राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्याचा बोनसचा मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला डोकेदुखी ठरणार आहे आणि यामुळेच बोनसचा हा पहिला टप्पा येत्या मंगळवारपर्यंत पूर्ण करण्याचा सरकारचा निर्देश आहे. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील एक दोन आठवडे लोटून गेलेले असताना सुद्धा शासकीय योजनांची जी काही मदत पाहिजे होती ते अद्यापही मिळालेली नाही. यामध्ये पीक विमा, कर्जमाफी, धान बोनस आणि नमो शेतकरी किसान सन्मान निधी याचे हप्ते अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर आलेले नाही. यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये त्रस्त आहेत. तर हेच मुद्दे विधानसभेच्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये सरकारला घेरणार आहे. त्यामुळे येत्या आठवड्यात किंवा समोरील आठवड्यामध्ये टप्पा दोन सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर येईल ही आशा व्यक्त केली जात आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.